नमस्कार, सध्या आपण पंचायत समिती कार्यालय malshiras येथे आहे. आपल्यासोबत sumit more आहेत, जे उद्या एकतीस तारखेला अ, आंदोलन करणार आहेत. काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम माणदेश प्राईमचं मनापासून धन्यवाद की तुमचा तुम्ही आमचा हा प्रश्न उ- उचलून धरला आणि एवढं सहकार्य केलं. एकवीस तारखेला गेले एकवीस तारखेला आज त्या आठ दहा दिवस झालं, आम्ही पिलीव ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं. ते निवेदन कोळी गल्ली ते कुंभार गल्ली गटारीचा प्रश्न मोठा होता. दुसरा प्रश्न होता तो पिलीव बायपासला जी घाण टाकली जाते आणि त्या घाणीमुळं जो काही नागरिकांना त्रास होतोय. आणि तिसरा प्रश्न होता ती पिलीव एस टी स्टँडवरच्या मुतारीचा. ही तीन प्रश्न होता आणि त्या मुतारीचा जो काही प्रवाशांना त्रास होत होता तो भयानक होता. मग आठ दहा दिवस झालं कोणी दखल घेतली नाही आमची. मग काल उत्तम उद्या एकतीस तारखेला आमचं आंदोलन होतं की पिलीवमध्ये ग्रामपंचायतवर कुलूप बंद आंदोलन आम्ही करण्याचा इशारा दिला होता आणि एकतीस जुलैला करणार होतो. पण काल या तालुक्याचे विद्यमान आमदार uttamrav jankar साहेब यांनी दखल घेतली आणि त्यांनी तात्काळ गट विकास अधिकाऱ्याला सूचना दिल्या. त्या सूचना घेताच गट विकास अधिकारी साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून घेऊन आम्हाला या ठिकाणी सांगितलं की आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा विषय मार्गी लावतो. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून ही की बाबा ही काम होईल. जर ही काम जर आठ दहा दिवसाच्या नंतर नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आहे, एवढंच तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.